मनसे आणि शिवसेना ठाकरे गट म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बंधू आणि त्यांचे पक्ष एकत्र येण्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात आहे. त्यावर उद्धव ठाकरेंनी थेट आपल्या माजी नगरसेवकांसोबत बैठक घेतली आणि त्यात याविषयी चर्चा केली. महापालिका निवडणुकीत मनसेसोबत युती करायची का हा प्रश्न त्यांनी नगरसेवकांना बैठकीत विचारला. त्यावर नगरसेवकांनी बाहेर येऊन नेमकं बैठकीत काय घडलं याची माहिती दिली.
यांनी जी बैठक या ठिकाणी झाली, एक बैठक सेना भवनवर या ठिकाणी घेतली होती, दुसरी बैठक आज या ठिकाणी घेतली. कार्यरत राहा, कळलं ना, असा संदेश साहेबांनी या ठिकाणी दिला. तुमच्या कामाची प्रगती काय नगरसेवकांच्या, कळलं ना, त्या प्रगती पुस्तकाचा पण त्यांनी एकदा आढावा या ठिकाणी घेतला, कळलं ना, कोण येऊन कोण जाऊ, कळलं ना. अशा बाबतीमध्ये कुठेतरी आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे या एका हेतूने साहेबांनी आज नगरसेवकांची बैठक या ठिकाणी घेतली. नाही ना, नगरसेवक आता फुटीबिटीची ज्यांना जायचं होते ते गेले, कळलं ना, ज्यांना थांबायचं असतील ते थांबले, कळलं ना. आणि अशा परिस्थितीमध्ये जे निष्ठावंत आहेत ते त्या ठिकाणी थांबलेत. अशा पद्धतीमध्ये हे काम या ठिकाणी चालू आहे. आज कोणाच्या निष्ठेवर आपण त्या ठिकाणी जाणं हे बरोबर नाही आहे, पण ही बैठक ही कामासाठी या ठिकाणी बैठक होती. आगामी आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका कधीही या ठिकाणी लागतील, याच्या संदर्भामध्ये आढावा बैठकीसाठी ही या ठिकाणी बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मग कोण फुटतोय म्हणून ही बैठक येते हा हेतू साहेबांचा त्या ठिकाणी नव्हता. नाही नाही, आता प्रश्न असा आहे, तुम्ही प्रारूप या ठिकाणी निवडणुकीचा तुम्ही आढावा या ठिकाणी बघितला, परिपत्रक बघितलं तर त्यांनी आता फेररचना करणार, त्याच्यावर रिझर्वेशन पडणार, कुठल्या नगरसेवकाचं कसं रिझर्वेशन पडेल, कळलं, हे तुम्ही आम्ही या ठिकाणी सांगू शकत नाही. म्हणून तिकीट मिळणार की नाही, हा मिळणार की नाही, हे नगरसेवकाचं जेव्हा त्या ठिकाणी रिझर्वेशन पडेल, कळलं ना, मग कुठले वॉर्ड राखीव होतील याच्यावर आपण त्या ठिकाणी ठरवू.
ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा परत एकदा मुंबई महानगरपालिकेवर फडकवायचा आहे आणि त्या संदर्भात उद्धवजींनी आम्हाला सर्व माजी नगरसेवकांना मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही आता तयारीला लागलो. साहेबांचं असं म्हणणं होतं की बाबा ज्या पद्धतीने ते महायुतीमध्ये लढतायत तर आपणही युतीमध्ये कुठल्या लढायचं का? तर आम्हाला माजी नगरसेवकांना त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर सगळ्यांचा होकार आला की युतीचा निर्णय तुम्ही घ्यायचा, ज्यांच्याबरोबर कोणावर युती करायची आहे ते पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेब घेतील, त्याची अंमलबजावणी आम्ही करू. मनसेचं असं नाही, साहेबांना फक्त साहेबांनी विचारली की बा आपण युती जर केली कोणाबरोबर करायची काय करायची ते हे पक्षप्रमुखांचा निर्णय आहे. पण जी युती झाली तर त्याचा खरोखर बेनिफिट सर्व शिवसेनेच्या नगरसेवकांना 100% होईल. मनसेसोबत असं नाही बोलता येणार, पण साहेबांचं असं म्हणणं होतं की बाबा आपण युती केल्यावर आपल्याला किती फरक पडेल, तर सर्वांचं म्हणणं होतं की युती केल्यावर आपल्याला फायदा होईल.
भारतीय जनता पार्टीबरोबर तर युती होणारच नाही. भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि अजितदादा हे एकत्र लढत आहेत. आता पक्षप्रमुख ठरवतील आणि जे खालच्या पातळीवरती आता ते तुम्ही वातावरण बघताय, मग मनसे शिवसेना असेल ते एकत्र येऊन कुठे आंदोलनं घेत आहेत. सगळ्यांची इच्छा आहे मराठी माणसाची की ते बाबा युती व्हावी. तर त्या पद्धतीने जर युती झाली तर 100% महाराष्ट्रामध्ये परिवर्तन दिसेल आणि ते मला वाटतं मराठी माणसाला तेच हवं आहे असं आम्ही आज उद्धवजींना पण सांगितलं की साहेब, हे लोकांमध्ये चर्चा आहे की बाबा मराठी माणसाला ही युती व्हावी अशी इच्छा आहे. आता पक्षप्रमुख म्हणून साहेब निर्णय घेतील.
तर मनसेसोबत युती झाल्यास त्याचा फायदा होईल असा सूर शिवसेनेच्या माजी नगरसेवकांनी आणि नेत्यांनी धरलाय. उद्धव ठाकरेंनी विचारल्यानंतर बैठकीत सकारात्मक वातावरण पाहायला मिळालं. मात्र निर्णय हा उद्धव ठाकरेंनी घ्यावा असंही ठरल्याचं नगरसेवक यांनी म्हटलंय. आता ठाकरेंनी नेत्यांसोबत याची चर्चा केली आहे, पण युतीसाठी पहिलं पाऊल कधी आणि कोण उचलतं त्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. याआधीही शिवसेना आणि मनसे युतीची चर्चा झाली, त्यावर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंकडे बोट दाखवलं होतं आणि त्याची तयारी आम्ही केली होती असंही ते बोलले होते. पण आता यावेळी ज्यावेळी महानगरपालिका निवडणूक महत्त्वाची मानली जाते, विशेषतः दोन्ही पक्षासाठी अस्तित्वाची लढाई आहे, त्या दरम्यान दोन्ही पक्ष एकत्र येतात का आणि याची घोषणा कधी होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.